नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. नवी मुंबई प्रिंटर्स असोसिएशनच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही कामगारांसाठी वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आलेले. तुर्भे येथील शिवसेना शाखा प्रमुख सचिन पाटील व शिवसेना लोकसभा निरीक्षक व संपर्क प्रमुख राजेश पाटील यांच्या माध्यमातून शिवसेनेचे उपनेते विजय नाहटा यांनी विजय नाहटा फाउंडेशनच्या वतीने सहकार्य केले. सहलीचे नियोजन सचिन पाटील, नवी मुंबई प्रिंट्स असोसिएशनचे अध्यक्ष विजय शेडे, सचिन चेतन उरसळ यांनी केले होते.
नवी मुंबई प्रिंटिंग प्रेस असोसिएशनच्या वतीने आज आमच्या साहेबांनी दोन बस प्रिंटिंग प्रेस असोसिएशनला ट्रिपसाठी देण्यात आलेत आणि आमची एक शंभर शंभर एक मेंबर पुढं सभासद
उपस्थित.
आम्ही त्याबद्दल आभार व्यक्त करतो.
अ, सर्वात आधी अ, नवी मुंबई प्रिंटिंग असोसिएशनतर्फे अ, नाहटा साहेबांचे आणि अ, आमचे सचिन पाटील साहेबांचे यांचे मी मनापासून अ, आभार मानतो, कारण गेल्या चौदा वर्षापासून आपली अ, ही पावसाळी सहल आहे जी आपल्या सर्व प्रेसवाल्यांसाठी अ, खूप अ, मार्गदर्शक राहते. कारण वर्षभर जे आपले मेंबर्स काम करतात, जे अ, आपल्या व्यापातून आणि याच्यातून त्यांची सुटका व्हावी यासाठी आम्ही दरवर्षी हा प्रोग्राम करतो की जेणेकरून लोकांना थोडंसं सहकार्य व्हावं आणि लोकं एकत्र यावेत, हा त्यामागचा मुख्य हेतू असतो. गेल्या चौदा वर्षापासून आमची ही स- संघटना कार्यरत आहे प्रिंटिंग प्रेसच्या लोकांसाठी. अ, खूप काही अ, म, अ, भरपूर सारे आम्ही अ, कार्यक्रम अ, ह्या माध्यमातून घेणार आहे संघटनेच्या माध्यमातून. त्यासाठी लागणारा भू जी जागा असते, आत्तापर्यंत आम्ही चौदा वर्ष झाले कुठला तरी हॉल किंवा कुठला तरी शाळा घेऊन हा सगळा कार्यक्रम करत आलो आहोत. आणि त्यासाठी आम्ही अ, मागील काही वर्षापासून भूखंडासाठी अ, जसे आमचे अ, चेतन साहेब बोलले तसे आम्ही खूप वेळा पाठपुरावा पण केला, पण त्याचा काही फायदा झाला नाही आम्हाला. यावेळेला नाहटा साहेबांनी जे आश्वासन दिले तर आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की ते शंभर टक्के आम्हाला यासाठी मदत करतील आणि आम्हाला एक भूखंड मिळवून देतील, जेणेकरून ह्या ह्या पुढचे जे काही आमचे कार्यक्रम होतील, समाजासाठी झाले किंवा आमच्या प्रिंटिंग प्रेस बांधवांसाठी झाले, तर ते सगळे आम्हाला तिथे घेता येतील आणि जेणेकरून हा प्रिंटिंग प्रेसचा जो वर्ग आहे तो एक सक्षम होईल आणि पुढच्या येणाऱ्या काळात यांची चांगली प्रगती होईल. यासाठी मी नाहटा साहेबांचे आणि सचिन साहेबांचे खूप खूप मनापासून आभार मानतो आणि तुमच्या प्रेसवाल्यांचे पण आभार मानतो की तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात आणि आमचा हा जो प्रोग्राम आहे तो तुम्ही अटेंड केला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
इथं उपस्थित सर्व नवी मुंबई प्रिंटर्स असोसिएशनचे मी तुमच्या माध्यमातून आभार मानतो. आणि नवी मुंबई प्रिंटर्स असोसिएशनची ही चौदा वर्ष चाललेली अविरत स्नेहसंमेलनाची सहल वार्षिक सहल असते आणि यामध्ये सर्वांचा सहभाग उत्स्फू उत्स्फूर्तपणे येतो. दरवर्षी ह्या सहलीत बहुसंख्य नवी मुंबई प्रिंटिंग असोसिएशनचे सगळे मेंबर उपस्थित असतात. आणि ह्या वर्षी मागच्या चौदा वर्षापासून आम्ही दहा वर्षापासून नवी मुंबई प्रिंटर्स असोसिएशनला भूखंड मिळावा अशी मागणी आम्ही पाठपुरावा करत असताना आत्तापर्यंत आमच्या हाती काही लागलेलं नाही आहे. आणि हे काम करत असताना विस आपले नवी मुंबईचे उपनेते विजय नाहटा साहेबांकडे आम्ही हा प्रश्न घेऊन गेले असता त्यांनी आम्हाला हा मार्ग पुढच्या काही महिन्यातच निकाली लावण्याचा आश्वासन दिलेलं आहे. आणि ह्या सर्वांच्या पा पाठपुरावामागे आपले शाखा प्रमुख सचिन नुग्रवार पाटील यांचे आम्ही खूप खूप आभार आहोत. आणि तसंच निर्विजय नाहटा साहेब ह्यांचेही खूप खूप आभार आहोत. त्यांनी जे दाखवलेल्या शब्दावरती त्यांनी आम्हाला ह्या असोसिएशनच्या सहलीसाठी दोन बससुद्धा देऊ केलेल्या आहेत. त्यांनी ब अजून काय हवं आहे असंही मागणी केलेली असताना सुद्धा आम्ही त्यांच्याकडून काय जास्त अपेक्षा केलेल्या नाही आहेत. त्यांनी आमचा फक्त भूखंडाची मागणी पूर्ण करावी हीच आमची त्यांच्यातर्फे प्रार्थना आहे.